आधुनिक पद्धतीने खेकडे पालन कसं करायचं याच्याबद्दल इथे माहिती दाखवलेली आहे. इथं डेमॉन्स्ट्रेशन दाखवत आहे. त्यासोबतच इथे मोती तयार कसे करायचे याबद्दल हा स्टॉल इथे बारामती कृषी प्रदर्शन मध्ये दाखवत आहेत. इथे खेकडे पालन जे आहे तर त्याच्याबद्दल माहिती सांगत आहेत. हे जे रॅक सारखं खोके ठेवलेले आहेत तर याला व्हर्टीकल खेकडे पालन असे म्हणतात. म्हणजे याच्या डब्यामध्ये खेकडे टाकायचे आणि याच्यामध्ये पाणी सोडून टेम्परेचर मेंटेन करायचं आणि त्याच्यामध्ये हे पाणी खेळतं ठेवायचं. अशा पद्धतीने हे खेकडे पालन इथे करत आहेत. याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळते. त्यासोबतच हे इथे मोती तयार करतात. शिंपल्यामध्ये मोती तयार करत आहेत इथं. हे पहा, याचं प्रात्यक्षिक पण इथं दाखवलेलं आहे. अशा प्रकारे इथं पाणी सोडून याचं टेम्परेचर मेंटेन केलं जातं आणि एअर पण याच्यामध्ये मिक्स होत असतो. त्यासोबतच हे व्हर्टिकल क्रॅब फार्मिंग म्हणजे व्हर्टिकल खेकडे पालन याच्यामध्ये केलेलं आहे. हे पहा, इथे दाखवत आहेत. अशा प्रकारे इथं करत आहेत आणि इथे हे मोती पण याच्यामध्ये तयार करत आहेत वेगवेगळ्या आकाराचे. अशा प्रकारे आपण इथे भेट दिलेली आहे ह्या स्टॉलला. बारामती कृषक प्रदर्शन 2025 लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट इथे दाखवत आहेत. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही पण इथे भेट देऊन माहिती मिळवू शकता. 20 तारखेपर्यंत हे प्रदर्शन इथे आहे.